सावेली जिल्हा परिषद विभागात करोडो रुपयांच्या विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण संपन्न. कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली कर्जत मतदारसंघाचा सर्वांगीण विकास होणार. संतोष भोईर, जिल्हाप्रमुख, शिवसेना, रायगड. कर्जत विधानसभा मतदारसंघातील सावेली जिल्हा परिषद विभागातील अनेक विकास कामांना प्राधान्य देत आमदार महेंद्र थोरवे यांनी विविध विकास कामांसाठी करोडो रुपयांचा विकास निधी ह्या जिल्हा परिषद विभागातील कामांसाठी शासनाच्या माध्यमातून मंजूर केला. त्यामुळे ह्या परिसरातील अनेक कामं लवकरच मार्गी लागणार आहेत. या विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा जिल्हाप्रमुख संतोष भोईर, उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, जिल्हा संघटक शिवराम बदे, तालुका प्रमुख संभाजी जगताप, शिवसेना नेते तथा माजी उपसभापती मनोहर थोरवे यांसह शेकडो पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडला. त्यामुळे येणाऱ्या काळात आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली कर्जत विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास होईल असा आत्मविश्वास जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना व्यक्त केला. शनिवार दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्यासाठी शिवसेनेचे रायगड जिल्हाप्रमुख संतोष भोईर, उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, माजी उपसभापती मनोहर थोरवे, संघटक शिवराम बदे, तालुका प्रमुख संभाजी जगताप, जिल्हा सहसंघटक अरुण देशमुख, तालुका समन्वयक रमेश मते, तालुका संघटक सुनील रसाल, युवासेना विधानसभा प्रमुख प्रसाद थोरवे, जिल्हा सल्लागार सुरेखा शितोळे, तालुका प्रमुख रेश्मा म्हात्रे, शहर संपर्क प्रमुख सायली शहासने, शहर प्रमुख भारती शिंदे, प्रिया रसाल, कर्जत तालुका शिवसेना प्रवक्ता विलास श्रीखंडे, तालुका सहसंपर्क प्रमुख हर्षद विचारे, उपतालुका प्रमुख मिलिंद विरले, उपतालुका संघटक संतोष कोळंबे, उपतालुका संपर्क प्रमुख श्याम पवाली, युवासेना उपतालुका प्रमुख विनायक घरत, सावेली जिल्हा परिषद विभाग प्रमुख प्रफुल्ल मसे, रोशन दळवी, संतोष मुने, राजा शेळके, दीपक भोईर, साईनाथ मुने, आतिश भोईर, कुमार गंगावणे, अंकुश डोंगरे, एकनाथ भरत, अंकुश मुने, विनायक मार्गे, चेतन पवाली, सुदाम भोईर, राजेंद्र गंगावणे, समीर गायकवाड, अजय पिंगले, संदीप मासने, अल्पसंख्याक तालुका संपर्क प्रमुख शादिक मुल्ला, जुनेद पटेल, इम्रान पटेल आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.